श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण Pashupati vrat करताना हे नियम अवश्य पाळावेत हे पाहणार आहोत. नंबर 1, Pashupati vrat करणाऱ्या व्यक्तीने मंदिरात जाते वेळेस पायात चप्पल घालू नये. Pashupati vrat नवरा बायकोने जोडीने करत असतील तर मंदिरात जाताना पूजेचे ताट दोघांचे वेगवेगळे असायला पाहिजे. पशुपती व्रताची पूजा सोमवारी सकाळी आणि संध्याकाळी असे 2 टाईमला करावी. पूजेच्या ताटात 2 वेगवेगळ्या पूजा करता येईल एवढीच सामग्री सोबत घ्यावी. लक्षात असू द्या, पूजेचे ताट 2 टाईम तेच वापरायचे आहे, सकाळी आणि संध्याकाळी. 5 सोमवार एकाच मंदिरात Pashupati vrat करावा. तुम्हाला मंदिर बदलता येणार नाही. जर तुम्ही किरायाने भाड्यानं राहत असाल तर Pashupati vrat सुरू करताना तुम्ही दुसरीकडे रूम बदलू शकत नाही. Pashupati vrat करते वेळेस जर सोमवारी एकादशी आली, चतुर्थी आली तर तुम्ही Pashupati vrat करू नये. फक्त एकादशी आणि चतुर्थी करावी आणि एक जादा सोमवार करावा. Pashupati vrat करतेवेळी जर मासिक पाळी आली तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. मंदिरात जाऊन पूजा करू नये व एक सोमवार जास्त करावा. पूजा करते वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा ओम नमः शिवाय या नामाचा, या मंत्राचा अखंड जप ठेवावा. संध्याकाळच्या पूजेला 6 कणकीचे दिवे तुम्ही लावणार आहात, ते तुपाचे असावेत. Pashupati vrat करताना तुमच्या मनात येणारे प्रश्न हे आत्ता पाहणार आहोत. श्रावण महिन्यात हे व्रत केले तर चालते का? Pashupati vrat हे श्रावण महिन्यामध्ये करता येत नाही. श्रावण महिन्यामध्ये आपल्या फक्त श्रावण सोमवार करता येतील. त्यामुळे Pashupati vrat अधिक महिना श्रावण महिन्यामध्ये कधीही करू नये. Pashupati vrat करताना नॉनव्हेज पूर्ण बंद करावे का? Pashupati vrat करते वेळेस तुम्हाला संपूर्णपणे नॉनव्हेज बंद करावे लागते. Pashupati vrat सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येणार नाही व आपल्या घरामध्ये पण नॉनव्हेज बनवता येणार नाही. असे आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनवत नाही, तसेच Pashupati vrat सुरू केल्यानंतरही उद्यापन होईपर्यंत नॉनव्हेज खाण्यास व घरामध्ये बनवण्यास टाळावे. शिवलिंगाची पूजा करताना कोणत्या दिशेने चेहरा करून बसावे?
Pashupati vrat करताना किंवा महादेवाच्या मंदिरात आपण रोज पूजा करत असाल तर ज्यावेळेस आपण शिवलिंगावरती जल अर्पण करत असताना आपले चेहरा हा उत्तरेकडे असायला हवा, म्हणजे आपल्याला दक्षिणेच्या बाजूने बसावे लागते आणि उत्तरेकडे आपले तोंड करायचे आहे. शिवलिंगावरती पाणी अर्पण करावे लागेल व त्यानंतर तुम्ही पश्चिमेला किंवा पूर्वेला बसून उर्वरित राहिलेली पूजा केली तरीही चालेल. कारण Pashupati vrat हा आपण आपल्या इच्छा व आकांक्षा पूर्ण होण्यासाठी महादेवाकडे मागणी करत असतो. त्यामुळे पूजा तुम्ही कुठेही बसून करू शकता, परंतु पाणी अर्पण करताना मात्र जल अर्पण करताना दक्षिणेकडे बसून आपल्याला आपले मुख उत्तरेकडेच असेल अत्यंत महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. त्यांनी आपल्या मनातील इच्छा आकांक्षा लवकर पूर्ण होतात आणि तो भोळा भंडारी आपली इच्छा आकांक्षा लवकरात लवकर पूर्ण करतो. परंतु प्रत्येक मंदिरामध्ये खूप गर्दी असल्या आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जर जागा मिळाली तर दक्षिणेपासून पाणी अर्पण करावे. जर जागा मिळाली नाही तर जिथे जागा मिळेल तिथे बसून तुम्ही पूजा करू शकता. घरात असलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर चालते का? Pashupati vrat करते वेळेस आपल्याला घरातील शिवलिंगाची पूजा करून हा व्रत करता येणार नाही, म्हणजे Pashupati vrat करता येणार नाही. कारण मंदिरातील शिवलिंग हा स्थापित केलेला असतो, तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवता येत नाही. त्यामुळे शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की मंदिरामध्ये देवाधिदेव महादेवाचा वास असतो. आपण आपल्या घरातील देवघर एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवले तर आपल्या घरातील महादेवाची पिंडही म्हणजे शिवलिंगही एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवले जाऊ शकते. त्यामुळे मंदिरात जाऊनच पशुपती व्रताची पूजा करायची आहे. Pashupati vrat करताना किती बेलपत्र वाहावे, अर्पण करावे? Pashupati vrat करताना जर तुमच्याकडे बेलपत्र उपलब्ध असतील तर 108, 101 बेलपत्र वाहिले तर चालतात. जर नसतील तर आपल्याकडे जेवढे उपलब्ध असतील तेवढे तुम्ही मनोभावे अर्पण करू शकता. पण लक्षात असू द्या, सकाळच्या पूजेला जेवढे बेलपत्र अर्पण केले तेवढे संध्याकाळच्या पूजेला पण बेलपत्र अर्पण करायचे आहे. घरी आलेल्या दिव्याचे काय करा? जो एक दिवा आपण मंदिरातून घरी घेऊन येणार आहोत तो मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूस प्रज्वलित करावा लागतो. तो दिवा मावळल्यानंतर त्या दिव्याला तुम्ही गायीला चारू शकता किंवा तो पाण्यामध्ये सोडू शकता. आरती करताना 5 दिवे उचलून ते ताटात ठेवूनच आरती करावी का? मंदिरात घेऊन गेलेले 5 दिवे हे आपल्याला शिवलिंगाच्या समोर एका पेपरवरती ठेवून प्रज्वलित करावे लागतात.
ते दिवे उचलून ताटात ठेवून कधीही पूजा करू नये. पूजेच्या ताटामध्ये जी आरती आपण घेऊन गेलो आहात त्या आरतीनेच आपल्याला आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये मीठ घातलेले चालेल का? पशुपतीनाथ व्रत करतेवेळी जो नैवेद्य आपण बनवणार आहात त्यामध्ये मीठ चालणार नाही. नैवेद्य हा कधीही खारट नसावा, तो गोड असावा. त्यामुळे कृपया करून नैवेद्य बनवते वेळेस मिठाचा वापर करू नये, गोडच नैवेद्य बनवावा. नैवेद्यात पहिल्या सोमवारपासून उद्यापनाच्या सोमवारपर्यंत आपल्याला एकच नैवेद्यात पदार्थ ठेवायचा आहे. शिरा असेल शिरा, गोड कुठलाही पदार्थ तोच ठेवायचा आहे पाचही सोमवारपर्यंत. शेवटच्या सोमवारी उद्यापनाच्या वेळी 6 दिवे व गोड नैवेद्य पण न्यायचा का? Pashupati vrat उद्यापन करताना शेवटच्या सोमवारी आपल्याला 6 दिवे आणि नैवेद्य घेऊन जावा लागेल, कारण Pashupati vrat हा 5 सोमवारचा असतो. त्यामुळे उद्यापन दिवशी सुद्धा इतर 4 सोमवारी जशी पूजा केली तशी शेवटच्या सोमवारीही उद्यापन करावे लागते. उद्यापनाच्या दिवशी एकादशी आली तर काय करावे? उद्यापनाच्या दिवशी जर एकादशी आली असेल तर त्या दिवशी आपण पशुपतीनाथ यांचा उपवास करू शकता, परंतु उद्यापन करता येणार नाही आणि तो सोमवारही आपण पशुपती व्रतामध्ये पकडला जाणार नाही, उद्यापनही होणार नाही. पशुपतीनाथ व्रत म्हणजे काय? पशुपतीनाथ व्रताचा महिमा अतिशय शक्तिशाली आणि अद्भुत आहे. जर तुम्ही हे व्रत मनापासून आणि श्रद्धेने केले तर तुम्हाला अनेक आजारापासून किंवा अनेक अडचणीपासून होणारा त्रास, तसेच घरातील ताणतणाव, संसारी कुठल्याही गोष्टी, मुलाबाबत कुठल्याही गोष्टी यातून लवकर मुक्तता मिळते. पण हे व्रत तुम्हाला मनोभावे आणि श्रद्धेने करायचे आहे. Pashupati vrat करताना काय खावावे? Pashupati vrat करताना आपल्याला फळे खाल्ले तरीही चालतात. आपल्याला निरंकार करायचा आहे, पण आपल्या ज्याच्या त्याच्या शरीरानुसार तुम्ही करू शकता, पण फळाहार करून करायचा आहे. चहाही पिऊ शकता, पण चहा पिताना आपल्याला न दूध टाकता चहा प्यायचा आहे. कोरा म्हणजे काळा चहा प्यायचा आहे. पुरुष पशुपतीनाथ व्रत करू शकतात का? हो, नक्की. असा कोणताही नियम नाही की शिवपुराणात उल्लेख नाही की पुरुषांनी व्रत करू नये, तर पुरुषही पशुपतीनाथाचे व्रत मनोभावे व्रत करू शकतात. जी काही इच्छा आहे त्या मनात ठेवून करू शकतात. पशुपतीनाथाचे व्रत खूप महत्त्वाचे आणि प्रभावशाली व्रत आहे. इच्छापूर्ती करणारे श्रद्धेने आणि विश्वासाने नियमाने केले तर पशुपतीनाथ नक्की प्रसन्न होतात आणि आपली प्रत्येक इच्छा लवकर पूर्ण होते. आपल्याला हे व्रत करताना एकच मनात इच्छा धरून हे व्रत करायचे आहे. आपल्या मनात 2-2 किंवा 3-3 इच्छा न ठेवता आपल्याला मनात एकच इच्छा ठेवून हे 5 पशुपती व्रताचे व्रत करायचे आहे. मैत्रिणींनो, आपल्याला हे असेच वेगवेगळे आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. धन्यवाद.